भारताच्या सागरी पर्यटनाच्या इतिहासात लवकरच एक ऐतिहासिक टप्पा गाठला जाणार आहे. मोठ्या युद्धनौका आता केवळ संग्रहालयांत पाहायला मिळणार नाहीत, तर थेट समुद्राच्या तळाशी उतरून अनुभवता येणार आहेत. महाराष्ट्राच्या Sindhudurg जिल्ह्यातील मालवण आणि वेंगुर्ला जवळील निवती समुद्रात निवृत्त झालेली भारतीय नौदलाची युद्धनौका आयएनएस गुलदार लवकरच पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ रीफमध्ये रूपांतरित होणार आहे. हा उपक्रम केवळ इतिहासप्रेमींना आणि स्कुबा डायव्हर्सना नव्हे, तर सागरी पर्यटन व पर्यावरण संवर्धनासाठी देखील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.